काय करते तू? काय चाललंय तुला? काय पाहिजे? काय काय हे? हा काय जय जय? काय रडती उगाच्या उग? आता घातली ना ते, संध्याकाळी जाताना आजीकडे जाताना घाल. काय आजीकडे जाताना आईस्क्रीम खाल्ली ना आता? छान होती का खरं? शूज दाखव तुझे नवीन शूज, बघू कसे शूज दाखव. अनुचे नवीन शूज नीट कर ना ते, तसं का करती? सोड. शूज बघू अनुचे, बघू दाखव अनु, बघू. आयो कानुडीचे शूज आमच्या. कोण दिलं तुला? माऊ दिली. बापरे, अन्वीला माऊ आहे ना नवीन शूज आणली आमच्या अन्वीला. अयो बापरे, छान आहे का? तुला आवडले? ते शूज खराब झालेत म्हणून ही नवीन शूज आणलेत अन्वीला, है ना अनु? हा खराब खराब म्हण. हा खवट खवट म्हणती, खराब म्हणता येत नाही. काय अनु? काय अनु? हा खवट. आता झोपायचं का? चला झोपूया, चल झोपू. होय का अनु? चल झोपूयात. कशी करते बघ, कशी करते. महादेव, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर अनुचं कसं आहे तुम्ही बघितलंच असेल, लई आगाव झाली आता अन्वी. म्हणजे तिला शूज आणले आणि ते शूज पहिले खराब झाले होते म्हणून तिच्या माऊने दिले. पण अन्वीला खराब म्हणता येत नाही, खवट म्हणती, खवट. काय गाडू खराब? खरं लहान मुलांचं बोललंय ना लय म्हणजे लय हे होतं. आणि हिच्यामध्ये दिवसभर चाललाय गाईज. मला तर असं काय करायचं मन नाही करत आहे, काय करायचंच. तर आज माझं काम वगैरे सगळं लवकर झालं होतं, मला व्हिडिओ वगैरे काढावं, कारण मला व्हिडिओ इन्स्टावरती पोस्ट करावे लागतात. तर इन्स्टा चांगला चाललं आहे आपलं, व्हिडिओ चांगले चालले. सो मला व्हिडिओ करायचा होता, त्याच्यामुळं काम वगैरे लवकर आवरलं. आणि हे मंगळसूत्र तुम्ही खूप दिवसांनी बघितलं असेल. चला मला हे लग्नाचं मंगळसूत्र आहे माझ्या, तर म्हणलं चला आज हे घालूयात म्हणून आज घातलं. खूप दिवस झाले तर म्हणलं चला आज घालून बघूया म्हणून घातलं. आणि मग असा इश्यू झाला, आला प्रॉब्लेम काय आला, व्हिडिओ वगैरे काढायचे होते म्हणून घरी गेले मम्मीकडं. कसं तिथं चांगला इफेक्ट येतो ना, म्हणजे असं इथं कसं बंद ह्याच्यामध्ये नाही होत चांगलं, मग ह्याच्यामध्ये बाहेर वगैरे चांगला इफेक्ट येतो. हा ग्रेप्स.
मग तिथं गेलते, पण आज बहीण घरी होती, म्हणलं जाऊ दे आता, काय मूडच गेला माझा पूर्ण करायचा. मग साडी वगैरे इथं टाकली. आणि तुम्ही म्हणत असाल साड्या साड्या कुणाच्या आहेत, साड्या कुणाच्या आहेत साड्या. काही काही साड्या जे मी इंस्टावरती तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील नवीन नवीन साड्यांचे. सो काही काही साड्या माझ्या होत्या, काही काही मम्मीच्या होत्या. जास्त करून मम्मीच्या आणि माझ्या आत्याच्या असतात. मी त्यांच्या साड्या घेते आणि मला ब्लाऊज फिटिंग वगैरे पण त्यांचे छान बसतात. मग मम्मीच्या नाहीतर मग आत्याच्या साड्या असतात त्या. माझ्या आहेत, काही काही आहेत माझ्या आणि काय काय त्यांच्या आहेत. सो सगळ्यांना प्रश्न पडतो, एवढ्या भारी भारी साड्या कशा काय? सो मम्मीच्या आणि आत्याच्या असतात त्या साड्या. सो पण असं झालं, मग त्याच्यामुळं काढायचं राहून गेलं. म्हणलं जाऊ दे, नंतर काढूयात, बघू आता जेव्हा वेळ भेटेल तेव्हा काढू. आता मूड पूर्ण गेला काढायचा. सो चला, आजचं हेच होतं रुटीन माझं. आणि काम वगैरे तर झालं, लवकर केलं आणि काम लवकर केलं आणि असं करायचं होतं ते झाला पचका माझा. सो जाऊ दे म्हणलं, बघू जेव्हा वेळ भेटेल तेव्हा काढेन आता. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि असंच सपोर्ट करत राहा, मॅसेज करा ब्लॉग कसे वाटतायत ते कसे नाही. आमच्या अनु बसली आता कोपऱ्यात जाऊन. ए इकडे ये ग, इकडे ये. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.